साहित्यिक विचारवंत माया दामोदर यांची पोलीस बॉईज असोसिएशनच्या विदर्भ कार्याध्यक्षपदी झाली निवड. शेगावच्या मानाचा झाला गौरव. शेगाव येथील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ता, लेखिका, कवयित्री आणि महिला दक्षता समितीच्या सक्रिय सदस्य माया दामोदर यांची पोलीस बॉईज असोसिएशनच्या विदर्भ कार्याध्यक्ष पदावर नुकतीच निवड करण्यात आली आहे. ही नियुक्ती संस्थापक अध्यक्ष रवी वैद्य यांनी केली असून ही बाब शेगावकरांसाठी अभिमानाची ठरली आहे. मानवतावादी आणि समतावादी विचारसरणी असलेल्या माया दामोदर या विविध सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमामध्ये सक्रिय आहेत. त्यांच्या लेखणीद्वारे समाज प्रबोधन करणाऱ्या 42 पुस्तकांच्या निर्मात्या म्हणूनही त्या ओळखल्या जातात. त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांनी पोलीस बॉईज असोसिएशनसारख्या राज्यस्तरीय संघटनेच्या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीचे श्रेय त्यांनी संस्थापक अध्यक्ष रवी वैद्य, निवड समिती, कोर कमिटी तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माणिकराव निमसे यांना दिले आहे. या गौरवाच्या निमित्ताने शेगाव शहर विश्राम भवन येथे माया दामोदर यांचा मीनाक्षी खंडेराव, सविता झाडोकर, रेश्मा शेगोकर, वर्षा इंगळे, शीला मोहोड व मनोरमा वानखेडे, मीराताई रामरतन माळी यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. या निवडीमध्ये सामाजिक, साहित्यिक आणि विदर्भामध्ये महिला क्षेत्रात कार्यरत असलेल्या माया दामोदर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या पुढील कार्यास अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
मी सविता झाडोकर, शहर काँग्रेस कमिटी आणि सामाजिक कार्यकर्ता. आदरणीय मायाताई दामोदर यांच्यासाठी आज इथे आम्ही सर्वजणी मैत्रिणी जमलेलो आहोत आणि एक आदर्श म्हणून आमच्यासाठी ते खूप मोठे आहेत. त्यांची पोलीस बाईज कार्याध्यक्षपदी राज्य प्रदेश ठिकाणी नियुक्ती झालेली आहे आणि आमच्यासारख्यांना अभिमान असा आहे की आमचं राजकारण, समाजकारण कोणतंही असो, आम्हालाही ते असंच मार्गदर्शन करत राहतात आणि व्यवस्थितपणे कसं कोणासोबत कसं काय महिलांसाठी आपण काय करायचं याबद्दल आम्हाला प्रेरणादायी त्या ठरलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांचा सत्कार करायला आलेलो आहोत. आणि महिला दक्षता समितीवर त्या सदस्या पण आहेत आणि भरपूर साहित्यिक, कवयित्री, लेखिका यामधून अनेक प्रकारचे त्यांच्या जरी त्यांच्याजवळ पदव्या जरी आहेत, जरी त्यांच्याजवळ मान सन्मान सगळ्या गोष्टी आहेत, पण आमच्यासोबत त्या आदरणीय मायाताई ह्या मैत्रिणीसारख्या, आईसारख्या आणि सगळ्यांना मिळून मिसळून सगळ्या शेगाव शहरामध्ये असं एक व्यक्तिमत्व आहे की बा त्यांना असं वाटतं की बा शेगावात महिलांनी काहीतरी करावं, काहीतरी महिलांसाठी उभं राहावं आणि आमच्यासाठी खूप मोठं मार्गदर्शन आहे, आमच्यासाठी अभिमान आहे. आम्ही त्यांचं कौतुक करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी आज इथे आलो आणि त्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत असंच कायम राहावा. आम्ही त्यांच्यापासून पुष्कळ काही शिकतो आहे. बस एवढं बोलून थांबते.
नमस्कार, मी शीला मोहोळ. आपल्या आज शेगाव येथे मायाताई दामोदर यांचा सामाजिक कार्यकर्ता आणि प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ता, अनुभवी आणि सुप्रसिद्ध लेखिका यांचा आम्ही आज सत्कार केला आहे. सत्काराचा विषय असा होता की पोलीस वाईज जी समिती आहे याच्यामध्ये त्यांचं राज्यस्तरीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आम्ही त्यांचा खरोखर सत्कार करण्यासाठी आलो आणि सर्व महिलांसाठी हा खूप अभिमानाचा आजचा दिवस आहे की आमच्या इथे शेगावसारख्या ठिकाणी एवढ्या चांगल्या सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्हाला बरंच काही शिकण्यासारखं आणि आणखी सामाजिक कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळणार आहे आणि त्याचसाठी आम्ही ताईला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. पुढील वाटचालीसाठी ताईंना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्त्या आणि भारिप बहुजन महासंघाच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय मायाताई दामोदर ह्या एक साहित्यिक पण आहेत आणि त्यांना पोलीस स्टेशनचे महाराष्ट्र राज्याचे पोलीस बॉईज हे महासचिव पद, कार्याध्यक्ष पद मिळालेले आहे. त्यासाठी आम्ही त्यांना सन्मानित करण्यासाठी इथे जमलेलो आहे. आमच्या सर्व महिला मैत्रिणी इथे आम्ही ताईंचा सत्कार करण्यासाठी जमलेला.
ताईविषयी दोन शब्द काय तुम्ही सांगा थोडक्यात.
ताईंचा सामाजिक, राजकीय आणि साहित्यिक याच्यामध्ये महत्वाचा वाटा आहे. महिलांना घडवण्यासाठी त्या सदैव तत्पर असतात. आम्ही त्यांना बघूनच लहानाचे मोठे झालो आणि एक भक्कम अशा पक्षाचं त्यांनी महिला आघाडीचं नेतृत्व केलेलं आहे. तर त्या हेही पद खूप छानपणे भूषवतील आणि समाजाला त्याची मदतच होईल.
Thank you.
सर्वप्रथम या विश्वाला शांतीचा संदेश देणारे महान कारुणिक भगवान तथागत, जिच्या कुशीतून या महाराष्ट्राचे नेतृत्व घडलं आणि वाढलं असा आदर्श राजमाता माँसाहेब जिजाऊ, तुम्हाला मला ज्यांनी शिक्षणासाठी दारे उघडी करून दिली त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, याच बाबासाहेब आंबेडकरांना कार्यपूर्ती साथ देणाऱ्या माता रमाई, राजर्षी शाहू महाराज, अण्णा भाऊ साठे, ज्या ज्या महापुरुषांनी आणि महान स्त्रियांनी समता, बंधुत्व, न्याय याच्यासाठी आपले बलिदान दिले त्या सर्व महान स्त्रियांना आणि महान पुरुषांना मी सर्वप्रथम अभिवादन करते. आज आम्ही आमच्या सर्वात आवडत्या मायाताई दामोदर तसेच सामाजिक कार्यकर्त्या, सुप्रसिद्ध लेखिका, कवयित्री ह्या ताईंचा पोलीस बाई असोसिएशन मध्ये ताईंचं कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाली, त्यामुळे आम्ही इथं ताईंचा सत्कार करण्याकरिता इथं आलेले आहोत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
महिलांच्या वतीने तुमचा सत्कार करण्यात आला, त्यांचे तुम्ही कसे आभार मानाल?
सर्वप्रथम मी महाराष्ट्रामधल्या आणि देशामधल्या सर्वच महापुरुषाच्या विचारांना त्रिवार अभिवादन करते आणि जे जे खरे संत होऊन गेलेत, महापुरुष होऊन गेलेत, ज्यांनी आपापल्या काळामध्ये महिलांसाठी कार्य केलं, योगदान दिलं, त्या सर्वच महापुरुषांच्या सह ज्या ऐतिहासिक महिला होऊन गेलेल्या आहेत त्यांची या ठिकाणी मी त्रिवार अभिवादन करतो. या ठिकाणी एक दोन दिवसापूर्वी माझी महाराष्ट्र पोलीस बॉईज असोसिएशनच्या कार्याध्यक्षपदी, विदर्भ कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. तशी मी 15 वर्षापासून या संघटनेमध्ये काम करत होती. महाराष्ट्राची मी महासचिव होती आणि अनेकदा मला मुख्यपद देण्यासाठी वारंवार मीटिंगमध्ये ह्या गोष्टी व्हायच्या, परंतु माझ्याकडे कौटुंबिक फार जबाबदाऱ्या होत्या, त्याच्यामुळे मी काही मुख्य पदाकडे वळली नव्हती. परंतु औरंगाबादला एक मीटिंग झाली आणि त्यामध्ये मला हे पद देण्यात आलं. आज या ठिकाणी माझ्या ह्या ज्या सहकारी भगिनी आहेत, विविध पक्षाच्या महिला आहेत, विविध संघटनेच्या महिला आहेत, आज ज्या या ठिकाणी माझ्याविषयी ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, मत व्यक्त केलं, त्या सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सुजाता महिला मंडळाच्या अध्यक्षा मीनाताई खंडेराव, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या महिला काँग्रेसच्या माजी शहराध्यक्ष आहेत त्या सविता झाडोकार, महिला आघाडी भारिप बहुजन महासंघाच्या ज्या महिला उपाध्यक्ष आहेत वर्षाताई इंगळे, सध्याच नवीनच या ठिकाणी आमच्याशी जुळलेली जी मुलगी आहे, जी कार्यकर्ता सामाजिक कार्य करण्यासाठी जी उभी राहिली ती रेश्मा शेगोकार, आणि जे शासनाच्या योजना असतात, शासनाच्या योजना संस्थेच्या माध्यमामधून लोकांपर्यंत पुरवण्याचं काम करते ती आमची कन्या शिलाताई मोहोळ, त्या सर्वच महिला आणि या शेगाव शहरातीलच नव्हे तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामधील ज्या महिला आहेत, ज्या विविध संघटनेमध्ये काम करतात, त्या सर्वच महिलां मला आदर्श मानतात. आदर्श यासाठी मानतात, जसं आपण ऐतिहासिक स्त्रियांना आदर्श, त्यांचा आदर्श घेऊन मी काम करते, मी महिलांसाठी काय केलं म्हणजे मी त्यांना काय शिकवण देते किंवा काय मार्गदर्शन करते, मी जर त्यांना समय सूचकतेनुसार किंवा विषयानुसार जे काही मार्गदर्शन करते, त्याच्यामुळे त्यांनी या ठिकाणी आज माझं या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. पद अनेक मिळतात, पद येतात आणि जातात, परंतु माणसामध्ये समतावाद असला पाहिजे, मानवतावाद असला पाहिजे. आणि स्त्रियांना म्हणजे जसं बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमामधून समता, स्वातंत्र्य, बंधुता या ठिकाणी स्त्रियांना दिलेली आहे आणि स्त्री ही घडली पाहिजे, स्त्री ही कुटुंबाचा आधारस्तंभ आहे असं महापुरुषांनी म्हटलेलं आहे. आणि तथागत भगवान बुद्धांनी तर हे उद्गार काढलेले आहेत की स्त्री ही निसर्गाची देणगी आहे, जगाला अमोल अशी देणगी आहे आणि अमोल अशी देणगी ही स्त्री ज्या महाराष्ट्रामध्ये जिजाऊने या ठिकाणी शिवाजी राजांना घडवलं, ज्या रमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी महान असा त्याग केला, ज्या अहिल्यादेवी होळकरांनी या ठिकाणी कुशल असं प्रशासन केलं आणि अशा विविध ज्या महिला होऊन गेल्या आहेत, आदिवासी समाजामध्ये सुद्धा चांगल्या राज्यकर्त्या होऊन गेलेल्या आहेत, वीरांगना होऊन गेलेल्या आहेत, तर त्या सगळ्या महिलांचं या ठिकाणी आदर्श घेऊन आपण या ठिकाणी महिलांचं काहीतरी झालं पाहिजे, त्यासाठी आपण कार्य करत आहोत. आणि फुले शाहू आंबेडकर विचार जे समतावादी विचार आहेत, मग आपल्या सोबत मग धनगर असेल, तेली असेल, तांबोळी असेल, मुस्लिम असेल, मराठा असेल, विविध जे काही बहुजन समाजाचे नेतृत्व आपण करतोय त्यामध्ये हे सगळे समाजाच्या महिला समाविष्ट झालेल्या आहेत. मी तुम्हाला माहितच आहे की मी भारिप बहुजन महासंघाची कंटिन्यू सतत 15 वर्ष महिला आघाडीचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्या माध्यमामधून आपण त्या महिलांना घडवलेलं आहे, प्रशिक्षित केलेलं आहे, प्रशिक्षण दिलेलं आहे. आजही ह्या मुली आहेत माझ्यासमोर, ह्या वयाने कमी आहेत, परंतु ह्या प्रशिक्षित झाल्या पाहिजे, यांना बोलता आलं पाहिजे. यांना बोलकं तर सावित्रीबाई फुलेंनी 18व्या शतकामध्येच केलेलं आहे. त्यांनी पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा काढली. ज्या मोठ्या महिला होत्या भारतामध्ये, मग त्या ब्राह्मण समाजाच्या का असत ना, त्यांना बोलकं करण्याचं काम सावित्रीबाई फुलेंनी केलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये त्या महिलांना शिक्षणाची तरतूद केली आणि समानता दिली, समान संधी दिली. परंतु एक शोकांतिका आहे, खेदाची बाब आहे की सगळ्याच महिलांनी या ठिकाणी समता घेतली नाही, समता समजून घेतली नाही, स्वातंत्र्य आणि बंधुता समजून घेतली नाही. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, तर स्वातंत्र्य म्हणजे जबाबदार पूर्ण वागणे. मग तुम्ही ते कुटुंब असेल, समाज असेल, देश असेल, त्याच्या प्रती या ठिकाणी आम्हाला स्त्रियांना जबाबदारीनं वागता आलं पाहिजे. हे शिकवण देण्याचं काम मी महिलांना करत आहे. खरा इतिहास महिलांना सांगायचा आणि आपलं कुटुंब योग्य तऱ्हेने या ठिकाणी चालवत असताना समाजाच्या प्रती सुद्धा आपण आपलं कार्य काय आहे, आपली जबाबदारी काय आहे, आपलं कर्तव्य काय, ते करण्याचं काम केलं पाहिजे. आज या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस बॉईज असोसिएशनच्या जे काही मला पद मिळालं, त्या पदाच्या अनुषंगानं इथं विविध संघटनेच्या महिलांनी माझा सन्मान केला, सत्कार केला. त्या सत्काराचं त्यामध्ये प्रेम खूप ओथंबलेलं आहे. प्रेमापोटी आणि माझ्याकडे त्यांचं बघण्याचा जो दृष्टिकोन आहे की आम्हाला काही शिकायला मिळेल, ताईकडून आम्हाला खूप काही मिळतं, आम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळते आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी त्या प्रेमापोटी या ठिकाणी माझा सन्मान केलेला आहे. मला या महिलांचा, याच नव्हे तर तमाम महिलांचा सार्थ असा अभिमान आहे आणि त्यांनी केलेला सत्कार, त्या सत्काराला मी कार्याच्या रूपाने या ठिकाणी उत्तर देईन. माझं कार्यच त्यांच्या या सत्काराला उत्तर राहील. त्यांनी माझा या ठिकाणी सन्मान केला आणि मला या ठिकाणी कार्य करण्यासाठी जी प्रेरणा दिली त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी शतशः आभार मानते आणि येणाऱ्या विजयादशमीच्या आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना या ठिकाणी मंगल कामना देते. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.